तो दिवस तो आ, तो कसा आज पहाटे चारच्या दरम्यान मुळशी भागातून कोथरुड पोलिसांच्या टीमला काही माहिती मिळाली होती टिप्स मिळा तो आम्ही ट्रॅप लावला त्या ट्रॅप मध्ये रुपेश मारणे जो आहे जो गजानन मारणे टोळीचा नंबर करे आहे त्याच्यावरती या ऑलरेडी वीसच्या आसपास गुन्हे दाखल आहेत गंभीर स्वरूपाचे काही मर्डरचे गुन्हे आहेत गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे रुपेश मारणे सत्त एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंती दिवशी एका टी इंजिनियरला मारा केल्यावरून तो गुन्हा दाखल होता त्यातले बरेच आरोपी अटक आहेत रुपेश मारणे फरार होता त्याच्या मागावर पोलीस होती क्राईम ब्रांच पथक सुद्धा होते आपल्याला माहिती मिळाली सकाळी आपली टीम लावला आणि तो आरोपी जाहीर आज आपल्या ताब्यात आलेला आहे पुढचा तपास आहे तो याचा क्राईम ब्रांच करताय त्यांच्याकडे तो हांडवर केलेला आहे त्याच्यावर नेमके कोणत्या स्वरूपाची किती गुन्हे लागलाय मोफाचे आणि आता जी कारवाई आपण करताना त्याच्याजवळ नेमके काय वस्तू आढळून आलेले आहेत का किंवा या कारवाई दरम्यान त्यांनी काय प्रतिकार केलेला आहे असं काय प्रतिकारण आहे आपल्याला आपण पोलिसांनी कोथरूड पोलिसांनी ट्रॅप लावला होता त्या ट्रॅपमध्ये तेवढा टाकला दुसरी गोष्ट याच्यावरती पूर्वीचे म मर्डरचे गुन्हे दाखल आहे स्टॉर्शन आहे रायटिंग आहे मोकाचे पण गुन्हे याच्यावरती प्रोव्हिजन्स दाखल आहेत आणि हा एकोणीस फेब्रुवारीपासून हा गुन्हेगार जो आहे तो कोथरूडच्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता त्याचा तपास ऑलरेडी क्राईम ब्रांच करत सुरू आहे आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार घेण्यात आला आहे पुढचा तपास जो आहे तो क्राईम ब्रांच करत आहे पुण्यातलेच आहे पुणे पुणे ग्रामीण पिंपरी जो पुणे जिल्ह्यातले जे आहेत ते सर्व गुन्हे आहेत चौकशी सुरू आहे का ह्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींना जो कोणी मदत करेल नॉट ओनली ह्याच प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकरणामध्ये ते जे कोणी आसरा देतील पुरवतील ते सर्वांची चौकशी केली आणि त्यांचा जर का जा सहारा देने, आसरा देण्यामध्ये तर ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी होतील नऊ महिने आता त्याला आपल्याला माहिती मिळाली आपले सर्व टीम त्याच्यावर वर्कआउट करत होत्या आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण तो ट्रॅप लावला ट्रॅपमध्ये तो त्याला अटकलेला आहे आहे तो कुठे होता एवढ्या दिवस कोड़ कोड़ होता सर्व चौकशी तपासात नंतर निष्पन्न होईल पवार आहे नावाचा अजून आरोपी वॉन्टेड आहेत त्याच्यावर सुद्धा पोलिसांचं वर्कआउट सुरू आहे ती सुद्धा आरोपी लवकरच पोलिसांची ताब्यात येते हा मुळशी भागातून त्याच्या घरी येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळाली होती त्या मुळशीच्या त्याच्या गावातून त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे काय जस्ट आता ताब्यात घेतलेले आहे इंटरव्युशन सुरू आहे तपासात पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होते